आज बघ फुल गर्दी.
सुट्टी आहे ना, उद्या पण फुल गर्दी.
हे बाई, हे इथं कारंजी होती दोन आणि असेच वरती सात मजली महाल होते. तो ते तिकडं बसायचं.
तुम्ही टाका व्हिडिओ युट्यूबला काढून मग,
<laughs> हे ते राखतोच करतोच मी.
आणि त्याच्यावरती व्हॉइस इफेक्ट द्यायचा मागून. हम आज गए, सुबह उठ गए शनिवार वाड़ा, उधर जाके देखा तो आज बहुत गर्दी थी, गर्दी में बहुत हमको टाइम लगा टिकट निकालने के लिए. पच्चीस रुपए इसका एक टोकन असं टाकून द्यायचं. अंदर एंट्री मारते ही सब ग्रीनरी है,
हं.
उसमें से दो तलाव है. हे काय मध्ये स्टेडियम टाकलंय.
इथं लिहिलेलं आहे सगळं पाट्यांवरती. ये इकडं, इकडून जायचं ये. इथं रूम होती त्यांची.
हम्म
हे काय, गोदाबाई हे पहिले श्री श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजाई होत्या. पहिल्या बाजीराव पेशव्यांनी शनिवाड्याच्या मूळ आराखड्यात या मालमत्तेचा समावेश करून घेतला होता. हे बघ, सगळं दगडी. चल असं जाऊ इकडून. जाताना तिला द्यायचं असेल मग वापस.
ते लावून पुढे द्यायचं आतमध्ये, त्यांना द्यायचं आतमध्ये. भारी.
मस्त आहे इथं.
बघ चार कारंजे इथं बसायसाठी पण केलंय. इथं भुयार होतं बघ पहिलं, विहिरी विहिरी
बाहेर लागलं त्या विहिरीमध्ये.
याच्यात पाणी साठवत होते टँक. काय विहीर आहे का? विहीर व रहाट. वाड्याच्या पाण्याच्या महत्वाचा शोध असलेली ही विहीर, त्यावर बसलेल्या रहाटाने पाणी उचलले जात असे. इथं विहीर होती बघ, ह्याच्या खाली विहीर आहे. हा बघ, इथून उचलायचं पाणी.
हा आपल्याला वरती पण जायचं.
हो नाही, असं असंच नाही जायचं.
इथून जायला रस्ताच नाही, तिथून जायला लागेल. तिथून तेव्हा तिथून तिथून जायला लागेल.
हम्म. इथं अजून पाणी आहे बघ खाली, म्हणजे आपण विहिरीवर आहे आता.
हम्म
इकडून आहे.
इथून आहे ना, या ना.
हे ह्याच्या आतमध्ये अशी सात मजली बिल्डिंग होती मोठी.
हम्म, हम्म,
हे फक्त आता खालचं गा राहिलंय फक्त. तिथे काय हौद होता. पेशवाईचे वैभव शिखरावर असताना शनिवार वाड्यासमोर एक हजार लोक राहत असत. शिवाय अनेक लोक भेटत असत. या संस्थांना लागणाऱ्या पाण्याची गरज पूर्ण करणे हा प्रचंड हौद. नारायण दरवाजा, काका मला वाचवा, अशी हाक येते इथे.
हम्म.
झाडच घालून तिकीट तिथे बोर्ड आहे.
कोण म्हणलं?
आपल्या लोकांना पंचवीस रुपये.
मोठमोठी झाडं होती आतमध्ये.
रिमॅन्युफॅक्चर केलं परत बनवलं सगळं.
एवढं चारशे पाचशे वर्षाचं टिकणारच नाही.
लोखंड लागलं बघितलं ना तुम्ही?
हां, नाही तेव्हा लोक.
चला.